कोणी आणला तुला खाऊ?
पप्पानी.
काय काय आणलाय?
लॉलीपॉप, परत बिस्कुट बिस्किट, परत लाडू, परत चिप्स, परत चॉकलेट, परत चिप्स.
हम्म. हं. पप्पाला सांगू का नका आणू उद्यापासून पप्पा, अजिबात आणायचं नाही.
हा पण चिप्स आहे मम्मी, हे पण चिप्स आहे, हे दोन्ही चिप्स आहे.
हो का? हो का?
हा.
उद्यापासून नाही आणायचं ना?
हे म्हणजे पसंत नाही आणायचा.
अजिबात नाही आणायचं उद्यापासून.
हे.
काय होतं खायला खाल्ल्यावर?
हा. आ मम्मी,
हम्म.
हे ना सगळं खाली घ्या ना. बघ मम्मी, बघ मम्मी, लाडू बघ.
हम्म.
आणि हे ना खाली घ्या ना, खाना ताकद येते.
काय खाल्लं ताकद येते?
हे.
लाडू खाल्ले ताकद येते?
हा.
बापरे.
मग मी सगळ्यांना मारून मारून शकतो.
मारू शकतो सगळ्यांना?
हा.
तुला काही ताकद आणायची का? पप्पा उद्यापासून ना काहीच खायला आणायचं नाही अजिबात.
काय खाल्लं नाही आणायचा.
नाही आणायचं ते उद्यापासून काही.
हा, काय नाही आणायचा. बघा पप्पा, मी लाईट लावली बघा.
दात किडतात ना ते खाल्ल्यावर? नाहीत किडत?
ना-
आणि तुझे दात दुखतात ना?
अ-
बघू. बापरे.
मम्मी, तो ना द्राक्षीचा पण दात उठलाय.
हम्म. हम्म.
द्राक्ष.
ते खाल्ले दात किडतात ना? मग कशाला खातो?
नाही.
नाही?
नाही.
बघू दात. बापरे, दाढ किती मोठी किडली. मग कशाला खातो चॉकलेट?
काय?
कशाला खातो मग?
हा हा.
कशाला खातो? दात दुखतात ना तुझे? कशाला खातो मग तू? उद्यापासून खाशील का? फक्त आजच खायचं ना? पप्पांना सांग उद्यापासून आणू नका म्हणून काहीच.
पुदिना का ना?
मग आता बंद कर ना खायचं, बास कर आता, ठेवून टाक. का रे?
नाही, मी ते खाणार.
खाणार? बॅड बॉय ना तू. आणि लाडू खाल्ल्यावर काय होईल?
ताकद बल.
ताकद येईल? मग कोण बनशील तू?
उमशी बाकडा कशी ताकद असती, मग तशी माझ्याकडे ताकद.
शिवाकडे ताकद आहे? बापरे, कसा करतो शिवा?
या, तशी तो.
असं करतो शिवा?
हा.
बापरे. तुला कोण आवडतं, रुद्र का शिवा? कोण आवडतं रे?
शिवा.
शिवा आवडतो तुला?
हा.
ठीक आहे, चालतंय.
काय आहे?
मग तू मोठं झाल्यावर काय बनणार?
पोलीस.
पोलीस बनायचंय तुला?
हा.
पोलीस काय करतो?
अं, मारतो.
का मारतो चोरांना?
ना मम्मी, मी फायरमॅन बनणार.
नीट सांग बाबा, तुला नक्की फायरमॅन बनायचंय का स्पायडरमॅन बनायचंय का पोलीस बनायचंय?
फायरमॅन.
फायरमॅन? फायरमॅन कसला?
लाल.
हो का?
लाल असते त्याला.
हो का? आणि पोलीस नाही बनायचं? मग पोलीस काय?
पोलीस ना, पोलीस पिलू दादा बनणार आहे.
होय. आणि पोलीस
आणि आणि शुकुता ना टीचर बनणार.
टीचर बनणार आहे.
आणि ना बमल्या ना, आणि बमली दीदी दत्ता बनणार.
ओके, ठीक आहे, चालेल.
आणि मम्मी आणि एलवन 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 एलवन.
हम्म. बोल पटपट. फायरमॅन बनून तू काय करणार आहेस मग?
आग बुझणार.
आग बुजवणार? आग बुजवणार? आग विझवणार.
आग बुझणार मम्मी.
अरे पण तू तर काल बोलला मी पोलीस बनणार आहे, आता आज लगेच चेंज.
नाही, मी फायरमॅन बनणार.
पोलीस नाही आवडत तुला आता? का रे?
कृष्ण आवडत मला.
का?
फायरमॅन आवडतो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. आणि तुझ्याकडे गाडी, रेड कलरची गाडी मग हं? कुठून आणायची?
पप्पा, तुम्ही काय ना फायरमॅनचे काढले आणि मला ते पूजाची आग आहे ना सगळी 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 कर, मग आपल्या गळ्यात आग लागली ना, मग मी ना आग बुजवणार.
हम्म. ओके.
हम्म.
आपल्या घरातच लावा. मग तू पोचणार का तिथं पटकन आग विझवायला?
हम्म.
मग तू कधी तुला आणायची गाडी? आत्ता का मोठं झाल्यावर आणायची?
मोठं झालं.
आणि मग तू आत्ता काय करणार?
मग ना मी बॅग बॅग ठेवणार आणि किलिंग चालवणार.
होय, ते पण आणायचे का तुला?
किलिंग. हा.
आणि अं, तू त्यासाठी लय अभ्यास करावा लागतो, पण करशील का अभ्यास? करशील? आणि काय केला आज ट्युशनमध्ये अभ्यास?
फायरमॅनचा.
दाखव बरं मला ओपन करून बॅग.
नाही, तू गुरगुट काय बघशील मला.
गुरगुट काला केलाय का तू?
हम्म.
तसलं काही करायचं नाही सांगितलं ना तुला मी नोटबुकमध्ये. दाखव मला हे, चल उघडून काय काय केले आज अभ्यास दाखव मला.
हे काढलंय का?
हसत मी गुलगुट का करलाय.
हे काय केलंय?
गुलगुट काला.
गुलगुत काला. <laughs> अरे वा, ट्रेसिंग केलं का?
दे सांगते हे.
ट्रेसिंग केलंय का?
दे सांगते मेरी मम्मी.
ओके, हे काय आहे?
D for
T for tiger.
T for tiger.
हे काय आहे? H for horse.
A for S for heart.
डोक्याला मारलं आठवतंय का तुला? हं? हे काय आहे?
B for fish.
F for fish, very good.
A for fish.
हे काय आहे?
A for elephant.
अरे वा, येत आहे की दादूला. हे काय आहे?
B for dog.
D for dog.
D for dog.
B for dog नाही. हे काय आहे?
A for apple.
Very good. आणि हे काय आहे मग?
B B for B for ball.
Very good. येत आहे दादूला.
Hmm.
वन टू येतं का नाही तुला?
Mm, नाही.
वन टू येत नाही? संडे मंडे
सनवंड पण नाही.
नाही येत? बापरे. एक दोन तीन
मम्मा आम्हाला बघायचं.
फक्त मोबाईल बघायचा असतो. मोबाईल बघितल्यावर काय होतं? काय होतं मोबाईल बघितल्यावर?
मी खरंच रंगाला.
पण काय होतं मोबाईल बघितल्यावर?
ते आता.
नीट सांग तरच देते मोबाईल.
नागा.
काय होतं मोबाईल बघितल्यावर?
दोन.
डोळे दुखतात ना, म्हणून मोबाईल बघायचा का? नाही बघायचा. मग तू मोबाईल बघणार का? बघणार का तू मोबाईल?
थोलाने बघू दे ना मम्मी.